महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संजय भैया सोनवणे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किरण दादा बगाडे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सोमनाथ तात्या, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सविता ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
खाली येऊ का प्रकाश भाऊ?
नाही, बरोबर आहे. आता घेऊया बाईट आपण.
सगळे आले पाहिजे.
ओके, सगळे आले. अध्यक्ष, आज काय मागण्या घेऊन आपण आलात आणि काय काय मागण्या तुमच्या आहेत?
बिहारमध्ये बौद्धगया जे आमचे बौद्धांचे एक मंदिर आहे, त्या मंदिरावर अनेक मनुवादी त्या मंदिर हडप करण्याचा एक डाव सुरू आहे. त्या हडप न करता जे काही मनुवादी विकृतीचे लोक आहेत त्यांनी तो हडप करण्याचा डाव केलेला आहे. तो बौद्धांच्या ताब्यात आमचं मंदिरं द्यावीत ही आमची प्रमुख पहिली एक मागणी आहे. दुसरी मागणी आहे की ती अधिनियम 1949च्या कायद्यानुसार जी काही या मंदिरावर अतिक्रमण केलं जाते ते अतिक्रमण तात्काळ हटवावं आणि ते मंदिर ते बौद्धांच्या ताब्यात देऊन तो 1949चा कायदा रद्द करावा. या मागणीसाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही निदर्शने केलेली आहेत.